जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आपण जसा मला पहिल्यापासून प्रतिसाद दिला तसाच प्रतिसाद याही वेळेस द्यावा किंवा माझ्या प्रत्येक बुद्ध विटेवरी या चॅनलवर आपण सबस्क्राईब करून प्रतिसाद द्यावा, ही माझी एक नम्र विनंती राहील. आज एक वेग वेगळाच विषय मला ज्यांना सुचवला, अर्थात तो वेगळा नाही, पण आजच्या दिवसाचं औचित्य साधून आदरणीय उपासक नितीन जाधव माखणी, उस्मानाबाद धाराशिव, तसेच संजय सरनाईक दिवे चाकण, पांडुरंग भालेराव मुळशी पुणे, सध्या ते मुंबईला असतात, जयंत पाटील पिंपरी यांचे मात्र सतत फोन चालू असतात, मारुती थोरात हिंगोली, सूर्यकांत घाडगे जोंधळे खिंडी विटा सांगली, म्हणजे आमच्या गोपीनाथ विटेकरांच्या शेजारी थोडक्यात. आणि चालू फोनमध्ये किंवा चालू व्हिडिओ बनवत असताना आदरणीय यू पी इंगोले साहेब यवतमाळ यांचे फोन आले. तत्पूर्वी मी सर्वांचे आभार मानतो आणि आजच्या विषयाला सुरुवात करतो. आज विषय घेतला आहे आणि तो घेतला म्हणजेच नागपंचमीचा. वास्तविक पाहता हा म्हणावा तेवढा साधा सुधा विषय नाही, हा फार मोठा विषय आहे बाबांनो, खूप मोठा विषय आहे. तत्पूर्वी मी आपणाला या संदर्भात ज्या रचा आहेत त्या तुमच्या पुढे मांडतो. स ब्रह्मा स ब्रह्मा सह विष्णू सह रुद्रस्य शिवस्योक्षरस्य परमाः स्वरदम स इंद्रियस्य कालाग्नी चंद्रमा इदं मित्रं वर्णं मणिग्रह हुरथो दिव्यस्व सपन्नो गुरुत्मनाम एकं एकं किंवा एकं संद्वीप्रा बहुधा वदंत्यग्रंथियं मातारिश्वानमाहुम. हा एक श्लोक मी याच्यासाठी घेतला की जे आजच्या माझ्या ह्या नागपंचमीच्या सणाला अर्पण म्हणून. वास्तविक पाहता भारतीय प्राचीन इतिहासामध्ये नागवंशीयांचं हे एक आगळं आणि वेगळं आणि कौतुकास्पद तितकंच उत्साहवर्धक आणि रहस्यमय गोपनीय युग आहे. तुम्ही म्हणाल महाराज गोपनीय युग वगैरे बरेच मोठमोठे शब्द वापरले तुम्ही सुद्धा, तर त्याच्यात असं आहे बाबानो की नागवंशीयांचा सन्मान व्हावा, त्यांच्या इतिहासाची तुम्हाला ओळख व्हावी, किंबहुना नागवंशीयांचं आणि ब्राह्मणवंशीय वैदिकांचं जे हाड वैर तुम्हाला वेगवेगळ्या ग्रंथामध्ये निदर्शनास आलेले आहे, तर या सर्वांवर एक टिप्पणी करणे, मी म्हणतो टीका नव्हे, टिप्पणी करणं आणि त्या टिप्पणीच्या माध्यमातून तुम्हाला बौद्ध संस्कृतीचा इतिहास उजागर करणं, एवढं म्हणजे ह्याचा मला सांगायचं तात्पर्य म्हणजे की हाचा विषय माझा हा राहील. म्हणून व्हिडिओ माझा एका भागात जरी पूर्ण नाही झाला तरी दोन भाग एका मागोमाग एक काढत आहे. कृपया दोन्ही व्हिडिओ पाहिले तरच तुम्हाला याचा उलगडा होईल, खुलासा होईल. बाबांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, आजचा भारताचा जो इतिहास सांगितला जातो तो हर्यक वंशांपासून सांगितला जातो, राजा बिंबिसारांपासून सांगितला जातो. आता बिंबिसार राजा हे तर तुम्हाला माहितीच आहे की भगवान सिद्धार्थ गौ भगवान गौतम बुद्ध नाही म्हणत मी, सिद्धार्थ गौतमाच्या समकालीन राजा बिंबिसार होऊन गेले हेही तुम्हाला माहितीच आहे. कदाचित बुद्ध आणि त्याचा धम्म हा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला ग्रंथ वाचला तर तुमच्या हे सगळं तुमच्या लक्षात येईल बाबांनो. तर भारतीय इतिहास काय झाला आहे तर तो केवळ आणि केवळ हर एक वंशापासूनच घेतलेला आहे. मग याचा अर्थ असा की त्याच्या पलीकडे इतिहास नव्हता का? तर होता ना. मानव निर्मिती ही काय एकदमच होत नाही. पण अज्ञात असा जो इतिहास आहे ज्याला तुम्ही डार्क एज म्हणता, डार्क एज, काळा युग, तमो युग, अंधार युग, कधीपासून धरलं तुम्ही हे? अहो, हर्षक वर्षाच्या जर अगोदरचा जर वंश जर कोणता असेल तो बृहदत्त वंश आहे.
ज्याचा उल्लेख तुम्हाला महाभारतामध्ये मिळू शकतो. रामायणाचा कालखंड आहे, त्याच्याही अगोदरचा आहे होता आहे. आता कोणी काय म्हणतं, कोणी काय म्हणतं, कोणी म्हणतं रामायण अगोदर का बुद्ध अगोदर, कोणी म्हणतं मग त्या रामायणामध्ये बुद्ध तथागताला चोर वगैरे कसं काय ठरवलं गेलं वगैरे वगैरे वगैरे. खुलासा फार मोठा आहे आणि अभ्यासही तसा दांडगा पाहिजे, तर हे आम्ही सांगितलं तर तुम्हाला ते कळू शकतं. एरवी चार अक्षरावर समजत नाही, हा मा हे माझं ठाम मत आहे. तर नागवंशाचा जो कालखंड आहे तो हर्यक वंशाच्या अगोदरपासून धरा. लक्षात आलं का? मी समसमान दोन्ही राज्य समसमान चालतातच घेऊ नाही का? म्हणजे याचा अर्थ असा की एकदम जर जर मी हर्यक वंश जर म्हटलं तर त्याला अपोजिट दुसरं शेजारचं गणराज्य, जनपद राज्य, महाजन संघराज्य असू शकतंच की. तसं हर्यक वंशाच्या अगोदरपासून जो नागवंशांचा इतिहास आहे, कारण नागवंशाचा इतिहास हा फार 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 म्हणजे फारच प्राचीन आहे, ज्याचा उल्लेख तुम्हाला महाभारतामध्ये चांगल्या पद्धतीचे मिळू शकतो. म्हणून आपण एक लक्षात घ्या की नागवंशाचा इतिहास कुठून आहे बाबांनो, तर नागवंशाचा इतिहास हा प्राचीन सिंध संस्कृतीच्या उत्खननामध्ये तुम्हाला नाग संस्कृती देखील सापडलेली आहे. नागांचं शिल्प वगैरे जे स केलं जातं आजकाल खेड्यापाड्यामध्ये, देवळामध्ये, देवळाच्या बाहेर पटांगणामध्ये कुठेही तुम्हाला एका एक चौकोनी किंवा आयताकार दगडावर तुम्हाला नागफणी दिसेल. ती याचा अर्थ असा, नाग हा एक लक्षात घ्या, नाग याचा अर्थ सरपटणारा प्राणी नव्हे. पुन्हा सांगतो, नाग याचा अर्थ असं नव्हे. नागवंश म्हणजे काय, त्या चित्रपटात वगैरे दाखवतात ना ते ते जय श्री का जय बहादुरी कोणतरी आहे ती अशी ना नागा नागाच्या फणीवर ते नाचते आणि ते काय ते मला तर त्या नटीचं नाव काय माहीत नाही बाबा, पण ते तर अशा पद्धतीचं नागावर अनेक चित्रपट निघाले ना. एकमेकाचा सूड घेणे, नागाला मारलं म्हणून नागिनेनं सूड घेणे, काय मला वाटतं अमरीशपुरीचा एक काय पिक्चर आहे बघा तो अमरीशपुरीचा तर आहे, आता ते मी जात नाही. तर हे ही जी संस्कृती आहे तुम्हाला ती खेड्यापाड्यामध्ये सगळीकडे तुम्हाला ती दिस दिसत आजही दिसत आहे. प्रत्येक मंदिराच्या शिल्पामध्ये, प्रत्येक शिखरामध्ये, माझा मूळ विषय बाजू ठेवीत नाही पण सांगण्याच्या ओघात हे आलं म्हणून सांगतोय, तर प्रत्येक मंदिरामध्ये शिल्पामध्ये शिखरावर भिंतीवर तुम्हाला नागांच्या फण्याची चित्र दिसतील. याचा अर्थ असा, नागवंश म्हणजे मानवच आहे तो, हाडा चालता बोलता मानव आहे तो, सरपटणारा प्राणी नव्हे, परंतु नागवंशीयांच्या पराक्रमाला काळीला लावण्यासाठी वैदिक ब्राह्मण वंशीय वर्णाने याला सरपटणाऱ्या प्राण्यांचं किंवा विषधारी प्राण्यांचं स्वरूप दिलं. कारण तुमची माझी ओळख नाग संस्कृतीशी राहू नये. नाग म्हणजे काय तर डूक धरणारा, नाग म्हणजे काय तर चावा घेणारा, दंश करणारा, जीवे मारणारा, असा त्या नागाचा अनर्थ, अर्थाचा अनर्थ काढला. पण माझ्या बळीराजानं मात्र नागाला मित्र समजलेला आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून मी हरिदासाची कथा जशी मूळ पदावर येते तशी मी पुन्हा मूळ पदावर येत आहे बाबांनो. तर सांगता सांगत सांगण्याच्या ओघामध्ये हर्यक वंशाच्या आधीच्या काळापासून ते चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन म्हणजे आंबेडकर युगांपर्यंत हा नागवंश चालू आहे. मी होता, मी भूतकाळाचा वापर मुळीच करणार नाही, कारण आजही आमच्या रूपानं नागवंश जिवंत आहे. बंधूनो, डॉक्टर बाबासाहेब परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर छप्पनला एकोणीसशे छप्पनला ज्यावेळी आपल्याला आपल्या संस्कृतीची ओळख म्हणून एक बौद्ध मत स्वीकारलं, धम्म स्वीकारला, धर्म नव्हे, हे लक्षात घ्या, धर्म नव्हे धम्म स्वीकारला. धम्म म्हणजे मार्ग, धम्म म्हणजे पथ, वे मार्ग, एक तुमचा पथदर्शक म्हणतो ना आपण ते, हां, तर त्याच्या पद्धतीनं, तर अशा पद्धतीनं बाबासाहेबांच्या काळापर्यंत नव्हे नव्हे बाबासाहेबांच्या वंशजापर्यंत हा नागवंश आजही चालू आहे. हर्यक वंशाच्या अगोदरपासूनचा नागवंश तो आजही चालू आहे. आणि आज मी तिला तो धम्मचक्र पवतनाय, धर्मचक्र परिवर्तन मराठीत त्याचा अर्थ होतो. आणि याच्या अगोदर जे धम्मचक्र पवतनाय जे बोललो ते पालीमध्ये बोललो. बाबानो, पाली लिपी शिका, पाली भाषा शिका, पाली व्याकरण शिका. शिकवायला मी खंबीर आहे, आणखी जिवंत आहे. दोन हार्ट अटॅक स्टाक जरी झाला तरी तुमच्या सेवेसाठी मी पुन्हा पुन्हा तुमच्या सेवेसाठी येण्यासाठी मला बळ मिळालं आहे, तुमची इच्छा म्हणून. तर प्रथम आपण नागवंशाचा पुराणामध्ये काय उल्लेख आहे हे पहा. पुराण याचा अर्थ समजला का तुम्हाला? अनेक पुराण तुम्ही वाचले असतील. हा, पद्मपुराण वाचलं असेल तुम्ही, अग्निपुराण वाचलं असेल, विष्णुपुराण वाचलं असेल, तर अशा वेगवेगळ्या भविष्यपुराण वाचलं असेल, तर अशा वेगवेगळ्या साहित्यामध्ये, वेगवेगळ्या ग्रंथामध्ये नागांचं जे वर्णन आलेलं आहे, खूप बोलायचं आहे मला, दोन व्हिडिओ होतील माझे, ऐकून घ्या लक्षपूर्वक आणि महत्त्वाच्या माहितीसाठी माहितीला मुकू नका. सबस्क्राईब करा माझं चॅनल बुद्ध विटेवरी आणि तशाच पद्धतीने सहकार्य देखील करा रे बाबांनो. तर काय काय साक्ष्य मिळते आपल्याला माहिती आहे का तुम्हाला? तर वैदिक ग्रंथानुसार नागवंशीयानं पूर्ण पृथ्वी पादांक्रांत केलेली होती. पृथ्वी पादांक्रांत वेढा मारला होता पृथ्वीला. म्हणजे याचा अर्थ नागवंशीयांचं राज्य हे पृथ्वीच्या प्रत्येक भागावर होतं. हा त्याचा लक्षात मग त्याचा अर्थ घ्या. तसंच पृथ्वीची ज्याला आपण एखाद्या गावा पादांक्रांत करणे, पूर्ण पृथ्वीचं पादांक्रांत नागवंशाने केलं म्हणजेच पूर्ण पृथ्वीवर नागवंशांचं राज्य होतं. तुम्हाला माहिती आहे का अण्णाभाऊ साठे काय म्हणाले? तर ते म्हणाले होते की पृथ्वीचा भार हा शेषाच्या ना फण्यावर नसून तो दलितांच्या तळहातावर तरलेला आहे. अशा पद्धतीचं लिखाण कोणी केलं? अण्णाभाऊ साठ्यांना. अण्णाभाऊंना काय सांगायचं होतं? अहो पृथ्वीचा भार शेषाच्या मस्तकावर, म्हणजेच पुराणामध्ये शेषाच्या मस्तकावर पृथ्वी आहे असा उल्लेख आढळलेला आहे. आणि म्हणून आज जर आपण शूद्र जर कोण म्हटलं, मला मला वाटतं कोणी हा प्रश्न विचारला होता मला, आता आजच विचारला होता आणि व्हिडिओ स्वतंत्र काढला शूद्रांच्या संदर्भामध्ये. कारण जे आज पंच्याऐंशी टक्के म्हणतो ना तुम्ही, तो कलेक्टर असू द्या, मामलेदार असू द्या, मंत्री असू द्या, जो लोकांची सेवा करतो तो शूद्र आहे. सेवक, शूद्राचा अर्थ काय होतो? सेवक. जे तुम्ही वेदांनी चार वर्ण निर्माण केले, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, मूळ विषयाच्या बाहेर जात नाही. तर ह्या ह्या चार वर्णांपैकी ब्राह्मणाकडे अध्यापन आणि शिकवण्याचं काम आलं, देवदेवतेच्या पूजा करण्यात आल्या, देवदेवतेच्या कल्प काल्पनिक कथाला सांगून आमच्याकडून लुबाडण्यात आलं. हा वर सॉरी बरं का, कोणाच्या भावनेला मी दुखवत नाही. वैश्य म्हणजे वैश्य तुमचा क्षत्रिय म्हणजे देशाचं संरक्षण करणारा, वैश्य म्हणजे या देशाची अर्थव्यवस्था सांभाळणारा, आणि शूद्र म्हणजे या देशाची सार्वजनिक सेवा करणारा. मग सेवेमध्ये कोण कोण येतो बाबा? I S officer, collector येतो का नाही? पुन्हा I P S, मामलेदार, फौजदार, काय म्हणते ते अजून, D S P, S P, superintendent police, I G, D I G, हे सेवक वर्गामध्येच येतात ना. मग वेदांच्या नुसार हे शूद्र आहेत, हेही शूद्र आहेत. तसं विषय तर झाले का माझं? बरं असू द्या. तसं आता आमचे प्रमुख राजे कोण आहे सांगू का तुम्हाला? प्रमुख राजे सांगतो, सगळं व्यवस्थित सांगतो हां. मला टायमिंग कट बघावं लागतं सारखं, कारण ते पंधरा वीस मिनटं पुढे शिकत नाही ना. हां, जे महत्त्वाचे नागराजे होऊन गेलेत त्यांचा स्वतंत्र इतिहास सांगायचा झाला तरी दोन दोन व्हिडिओ निघतील माझं. तरी ऐका, शेषनाग आता सांगितलं मी शेषनागाच्या पृथ्वीवर, शंखपाल, कुलिक, वासुकी. वासुकी तुम्हाला माहिती आहे का, देवदानवांचं जे युद्ध झालं, दानव म्हणजे आम्ही बरं का, देवदानव, देव म्हणजे ब्राह्मण वर्ग, देवदानवांचं जे युद्ध झालं त्याच्यामध्ये वासुकी नावाच्या एका नागराजानं समुद्रमंथनाच्या वेळी सहकार्याची भूमिका घेतली होती. आणि ते वासुकी कोण होते मग? ते वासुकी म्हणजे महान असे सम्राट होते. नाग नव्हता होतो तो, चित्रामध्ये तुम्हाला नाग दाखवला जाईल, या त्या सिनेमामध्ये तुम्हाला ते मोठं पर्वत दाखवायचं, त्याच्या तिकडं एक इकडं दानव, इकडं देव, इकडं दानव, इकडं देव, आणि ते जे काय गुंडळीचं ना रशी वासुकी म्हणून, तर ती वासुकी रशी नाही, तो सम्राट होता. त्यांनी मध्यस्थी केली, देवदानवांच्या युद्धामध्ये मध्यस्थी केलेली होती आणि मधला मार्ग त्यांनी शोधून काढला होता. दुसरं तिसरं काय नाही बाबांनो, नागवंशावर केलेलं अतिक्रमण किंवा आक्रमण, देवलोकाकडून झालेलं अतिक्रमण किंवा आक्रमण म्हणजेच पो पोथी पुराणाचा विषय आहे. लक्षात आलं का? तर वासुकी, कर्कोटक, तक्षक, हे तक्षकाचा संबंध कुठं आला? खांडववन जाळलं, हां, राजा परीक्षिताला नाग ढसला, त्याच्यामुळे त्याचा राग येऊन त्यानं सर्पयज्ञ सुरू केला. हा इतिहास तुम्हाला सगळं माहीत पाहिजे. पदम, महापदम, कंबल, कालिया. कालिया म्हणजे श्रीकृष्णाचं युद्ध झालेलं, कालिया मर्दन. कालिया म्हणजे केवळ साप नव्हे, आणि कृष्ण म्हणजे जर म्हणजे तर काय ब्राह्मण नव्हे, कृष्ण ही आमच्याच वंशाचा आहे, पण ते काही वेगळ्या विचारसरणीत कालांतराने गेलेले होते काहीतरी इत्यादी आहेतच. आणि ह्यांचा इतिहास कसा आहे? गूढ इतिहास आहे. लक्षात आलं का? ऋग्वेदामध्ये सर्पवधाचा उल्लेख आहे, तैत्तिरीय संहितामध्ये नागपूजन आहे, महाभारतामध्ये तक्षक भंजक आहे आणि राजा परीक्षिताचा इतिहास आहे. विष्णू पुराणात अनंत वासुकी, तक्षक पिंगळा, भविष्य पुराणामध्ये पाताळलोक, नाग सर्प यज्ञ असे वेगवेगळे संदर्भ सापडलेले आहेत. आलं का लक्षात? आणि तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांना देखील मुचलिंद नाग नावाच्या सम्राटानं संरक्षण दिलं होतं. वेळ संपलेली आहे. पुढील इतिहास उद्याच्याला घेऊया आपण.